नंतर केदा बी नाव ले, या तजवीज की देणार. 6 महिना नंतर एका बी नाव नाही ले तुम्हा. एका बी नादी नाही लागे. तुम्हा हिने जे पुढारी आहे, मग आता ते शिवसेनेवाला वेरी, काँग्रेसवाला वेरी, आणि केदा बी वेरी. तुम्हा एक बी नाव नाही, तेलच बियावू ना तुम्हा. मा नावा किदी दिदान धमकी तुम्हा. काय केला बिता? उनायो, काय किती दिन आखलो पण आम्ही तुम्हाला नाकी देऊ. या ए बांड होगा एकी जागे आवीने बीराला धमकी देता, बीरा राखता बांडे. आणि या बांडवोने होगा एकी जागे आवीने बांडे, याने भीक लागे, गावित साहेब उलटून दिया. त्यामुळे तुम्हा बीवला काय कारण ना, ही तुम्हाला पहिली दावा की जाऊ. आणि बीरी गोट, जेम बी कामे मंजूर आहे आम्ही जे मंजुरी आहे, या कामा बी, त्या वाटी वेरी, आश्रमशाळा वेरी, वसतिगृह वेरी, ठक्कर बाप्पा वेरी, 3054 वेरी, 2515 वेरी, ई होगे कामे, ई मा काम माई मंजूर केले आहे. आम्ही आहे ते, आम्ही चालू आहे ते. ज्या नाराला फोडा दबी दबी जात आहे ते. आलं लक्षात? ई काही ना की शकते.
फक्त विरोधक नाही, त्यांचे युतीचे जे शिवसेना आहे, जी शिवसेना आहे याची शिंदे गटाची, त्या शिवसेनेला आणि काँग्रेसला त्यांनी म्हटलेलं आहे. आणि निश्चितपणे आमदार महोदय हे माजी मंत्री पण आहे, पण माजी मंत्री किती वेळा झाले, किती वर्ष ते सत्तेमध्ये राहिले, सगळे दुनियाला माहिती आहे. आणि त्यांनी 2004 ते 9च्या कालावधीत जे काही आदिवासी विकास खात्यामध्ये असताना जो भ्रष्टाचार केलेला आहे, अजूनही प्रत्येक आश्रमशाळेमध्ये, विदर्भात जा, कुठेही जा, तिथे साहित्य सडत पडलेलं आहे आणि त्याच्यावर गायकवाड कमिटी नेमली गेली, त्यांची केस हायकोर्टात आहे आणि त्यांच्यावर ठपका ठेवला गेला आहे, तो 6000 कोटीचा ठपका ठेवला गेला आहे. नाशिकमध्ये एका गावाला 200 वस्ती असताना 800 मंगळसूत्र वाटप केलेले आहे. हे सगळं दूरवर आलेलं आहे, मीडियाकडे आलेलं आहे. आणि हा माणूस भ्रष्टाचार केल्याशिवाय जगूच शकत नाही. आणि भ्रष्टाचार करण्याची त्यांची जी पद्धत आहे, तीन खिडक्या जिल्हा परिषदला का नाव ठेवलं होतं, त्यामुळेच ते खासदार पडल्या. आणि अजूनही त्यांचा तो प्रकार आहे की जिल्हा परिषदला परत सत्ता यावी आणि म्हणून ते भाषणं करत फिरतायत आणि त्या भाषणामध्ये हे सांगतायत की काँग्रेस आणि शिवसेना चोर आहे. पण ते किती चोर आहेत दुनियेला माहिती आहे आणि त्यामुळे हे सगळं प्रकार आहे. आणि अजूनही त्यांनी आता ज्या गायी वाटल्यात त्या जर तपास केला तर करोडो रुपयाचा भ्रष्टाचार, त्या गायी जिवंत आहे की नाही, दूध किती देत आहेत, काय आहे, हे सगळे प्रकार पाहावे लागतील.
यांना परत केसमध्ये टाकावं लागेल, कारण हे फार मस्ती करून चालणार नाही, यांची मस्ती उतरावी लागेल. लोकांना गायी वाटल्या, म्हशी वाटल्या, काय भ्रष्टाचार करतील? यांच्यासारखा भ्रष्टाचारी माणूस या देशात आदिवासीपैकी पहिला आहे, हे स्पष्ट आहे.
ओके.